भाजपचे वासुदेव नाना काळे यांची मुलगी हर्षदा काळे यांचे देऊळगाव खडकी गटातून भाजपची उमेदवारी कट केल्यानंतरून भाजपमध्ये मोठ्या आश्चर्यकारक घडामोडी घडण्यात आले. नाराजी नाट्यसुद्धा पाहायला भेटले. वासुदेव नाना काळे यांच्या कार्यकर्त्याकडून जरा थोडासा वादविवादही झाला. मात्र भाजपच्या उमेदवाराचा पत्ता भाजपनेच कट केल्याने एक नवीन समीकरण वेगळंच उदयास आलं आहे. तर शरद पवार गटाचे दौंड तालुका अध्यक्ष आप्पासाहेब पवार यांना अचानक उमेदवारी देऊन दुसऱ्या दिवशी पक्षप्रवेश.
कटारिया, आपले दुसरे नेते माननीय आनंददादा, आपले उमेदवार ज्यांचा आज प्रवेश होतोय ते माननीय आप्पासाहेब पवार, दुसरे आपले पंचायत समितीचे पाटस गणातील उमेदवार नितीन शितोळे, जिल्हा परिषदचे उमेदवार तेजस कांबळे, दुसरे आपल्या या गणातील उमेदवार निकाळजीताई गिरीमकरताई, आपले कानगाव गणातील उमेदवार नानासाहेब गवळी, कुडकुमचे उमेदवार माननीय राहुल भोसले, हरिभाऊ ठोंबरे, बादशाबाई शेख, आपले सर्व सन्मान्य विठ्ठल मोघे, आपले देऊळगाव गणातील उमेदवार विठ्ठल मोघे, आपले नगरपालिकेतील गटनेते माननीय योगेशजी कटारिया, मार्केट कमिटीचे सभापती माननीय गणेशजी जगदाळे, सर्व सन्माननीय मान्यवर डॉक्टर खताळ, आपले पक्षप्रतोद माननीय सागर जगताप, उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित माजी जिल्हा परिषदेचे सदस्य प्रशांत शितोळे, सगळ्यांचं स्थान.
विशाल तर त्याचं लक्ष होतंच, इथे काही आणता येईल सोडून दिलं, पण आमचे पण सरपंच जाऊ दे, चेअरमन जाऊ दे, कुठली अडचण असू दे, त्यांच्यापर्यंत दादांच्याबरोबर काम करणारे कार्यकर्ते, आमच्याबरोबर करणारे अनेक विकासाची कामं या पण परिसरात त्यांनी केलेली आहेत. असं ते म्हणले नाहीत की आप्पासाहेब कुठं आमच्या बरोबर आहेत म्हणून, असं कधीही त्यांनी त्या ठिकाणी त्यांचे विचार व्यक्त केले नाही. आणि जे जे देता येईल ते ते चांगल्यासाठी आणि या तालुक्याच्या भविष्यासाठी जे जे करता येईल ते ते करण्याचा प्रयत्न केला. असं कार्यकर्त्यांना जरी वाटत असलं की आम्ही वेगळ्या पक्षामध्ये काम करतो, पण मधून मधून आम्ही बोलायचो. चर्चा ही मधून मधून चालूच होती. खरं तर ज्या माणसाचा त्रास राहुल दादाला झाला त्याच माणसाने मला पण त्रास दिला. नाही, राजकारणामध्ये तुम्ही सगळे साक्षीदार आहात. काही तरुण असतील त्यांना माहित नसेल, पण ज्या व्यक्तीचा त्रास राहुल दादाला झाला तालुक्यात, त्याच व्यक्तीचा त्रास मला पण झाला. तर आपण